चौदा आणि पंधरा पंचवीस या दोन दिवशी हा लोककला महोत्सवाचं या ठिकाणी काम आहे आणि त्यासाठीच त्या कला कशा प्रकारे मार्ग त्याचे सगळे पदाधिकारी सदस्य असतील किंवा त्यांना साथ देणारे जो त्यांचा युट्यूब मार्फत लाईव्ह आहोत, लोकांना आवाहन करतोय की जी ही छोटीशी धडपड आहे मात्र त्यामागे त्यांचे जे कष्ट आहेत ते मोठे आहेत. त्यामुळे या कलेला जसा लोकाश्रय मिळतोय तसा राजाश्रय सुद्धा मिळणं कुठेतरी गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही तुमच्या मार्फत लाईव्ह कन्सेप्ट घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. कापासनं बघितलं तर विविध कला ज्यांना आतापर्यंत कुठेही स्टेज मिळालेली नव्हती त्या कला या ठिकाणी सादर झालेल्या आहेत. त्यातली एक महत्वाची कला म्हणजे गावागावात आपण धालोत्सव पाहतो. धालोत्सव जो काही एक कालावधी असतो त्या कालावधीतच केला जातो आणि त्याच्यानंतर त्या धाल्या असेल किंवा त्यातल्या त्या ओव्या असतील किंवा इतर काही जी गीतं असतील ती कुठेही म्हटली जात नाही, मात्र त्यांना आज मार्फत या ठिकाणी झालेल्या आहे. ही उदाहरणादाखल एक मी कला घेतली, अशा कितीतरी कला आहेत ज्या आज लोप पावत चाललेल्या आहेत किंवा पुढ-, पुढची जी पिढी आहे ती पिढी या ठिकाणी त्या कला जोपासतील हे सांग आणि त्या कला यानंतर समृद्ध व्हाव्यात यासाठी लोककला मार्फत या कलांचा लोकोत्सव या ठिकाणी गेली दोन दिवस सुरू आहे. अभूतपूर्व असा प्रतिसाद या कलेंना या ठिकाणी निश्चित स्वरूपात कला ज्या शूट केलेल्या आहेत त्यातील अनेक निवडक कला प्रकार आहेत ते तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहावयास मिळतील. आपण सर्वांनी त्याला दाद द्यावी, कारण लोककला मंच कार्य जे आहे ते अतिशय उत्कृष्ट आणि त्यांची तारीफ करावी अशीच आहे, कौतुक करावं अशीच आहे. सगळेजण ह्या कला पाहाल, त्यानंतर आपल्या चॅनलला किंवा त्यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. सेंड करा. <laughs>